नमस्कार शेतकरी मित्रांनो, magel Tyala solar pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये सोलार पंपासाठी अर्ज केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत की वेंडर हे कधी ॲड होणार आहेत आणि कोणकोणत्या कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये येणार आहेत, आपण हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण बघूया आता महत्त्वाचा मुद्दा. दोन हजार पंचवीस साली ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी येत्या दहा तारखेला वेंडर हे ॲड होणार आहेत. तर यामध्ये नामांकित कंपन्या ॲड होणार आहेत, जसे की Shakti solar pump, Ecozen solar pump, K B C solar pump, Oswal solar pump अशा ह्या कंपन्या ॲड होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज केलेला आहेत अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. येत्या दहा तारखेला, एक तर दहा तारखेलाच कंपन्या ॲड होतील किंवा एक दोन दिवस हे मागं पुढंसुद्धा होऊ शकतात. अकरा आणि तर बारा या तीन दिवसामध्ये नक्कीच सोलार पंप या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या शेतकऱ्यांना वेंडर हे सिलेक्शन करण्याचे आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपण वेंडर सिलेक्शन करण्यासाठी सुद्धा मदत करतो. ज्या आणि मागच्याप्रमाणे ज्या वेळेस वेंडर येणार होते त्यावेळेस आपण व्हिडिओ हा लगेच टाकलेला होता आणि अगोदरसुद्धा माहिती दिली होती. तसेच यावेळेससुद्धा आपण व्हिडिओ हा लगेच टाकणार आहोत आणि वेंडरबद्दल शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती की येत्या दहा तारखेला वेंडर हे ऑप्शनमध्ये येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहेत, अर्ज केलेला आहे, त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, अशा शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन करून घेणे व आपल्याला जी कंपनी आवडत असेल ती कंपनी सिलेक्ट करून घेणे. तरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.